एक मिनिट, स्टार्ट.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. आता प्युअर भारतीय बनावटीच्या बॅगा यायला लागलेल्या आहेत मार्केटमध्ये. फ्रूट गार्ड म्हणून या बॅगेचं नाव आहे आणि KR innovation या कंपनीच्या ह्या बॅगा आलेल्या आहेत आणि ते आज ह्या वर्षीपासून आपल्याला ह्या बॅगा प्रोव्हाइड करत आहेत. शेतकऱ्यांना इतर कंपन्यापेक्षा स्वस्त ही बॅग आहे आणि डबल कवर आहे, म्हणजे मध्ये जर बघितलं तर ब्लॅक कवर येतो आणि वरतून खाकी कवर येतो. असं डबल लेअरची बॅग आहे. त्याला तुम्हाला कुठेही पिना मारायची गरज नाही, कारण एक प्रकारची याच्यामध्ये तार आहे आणि त्याला आपण अशा प्रकारे ही बॅग आपण बॅगिंग करू शकतो. तर आपण आता प्रत्यक्ष मी तुम्हाला दाखवतो की फळांची सेटिंग सुंदर झालेली आहे आणि आता आपण बॅगिंग करत आहे. बॅगिंग करत असताना फक्त याला असं लावून टाकायचं. एकदम ओके बॅग आहे ही. जर तुम्ही नीट विचार केला तर आपल्याला 2 ते 3 वर्ष व्यवस्थित तुम्ही जर ठेवला, ॲक्च्युली एकच वर्ष वापरतात लोकं, पण जर व्यवस्थित ठेवला तर मी 2-3 वर्षापासून बॅगा वापरत आहे. गेली 2006पासून मी लोकांना प्रोव्हाइड करत आहे की अशा बॅगा जर लावल्या आपण तर कुठल्याही प्रकारचा आंबा डॅमेज होत नाही आणि क्वालिटी चांगली राहते. त्याच्यावर सनबर्निंग होत नाही, फळमाशीचा प्रादुर्भाव होत नाही आणि त्यामुळे उच्च क्वालिटीचा माल मिळतो आणि बाजारात चांगला भाव अशा फळांना मिळतो. तर अशा प्रकारे ह्या बॅगा आहेत आणि तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता की किती सुंदर अशी सेटिंग झालेली आहेत. त्याचप्रकारे ह्या आपण बॅगा पण लावत आहे, त्याच्याने क्वालिटी मेंटेन करता येईल आणि जिथं पॉसिबल नाही अशा ठिकाणी तुम्ही 2 फळं पण टाकू शकता आणि अशा प्रकारे बॅगिंग करून आपल्याला क्वालिटीचा माल मिळून चांगला उच्च दर मिळावा यासाठी हा प्रयत्न आहे. याचा फायदा काय मित्रांनो, तुम्ही जर नीट विचार केला तर यानंतर एकदा बॅगिंगमध्ये माल गेला की तुम्हाला कीटकनाशक बुरशीनाशक फवारायची गरज नाही. म्हणजे कीटकनाशक बुरशीनाशकांचा जो खर्च आहे 10-20 हजार तो वाचतो आणि त्या 10-20 हजारातच तुम्ही ह्या बॅगा घेऊन तुम्ही ऑर्गॅनिक माल तयार करू शकता. कारण एकदा हा आंबा बॅगमध्ये गेला की त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं आंतरप्रवाही स्पर्शजन्य कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल हे पडत नाही आणि त्यामुळे त्याच्यामध्ये कुठलंही त्याच्यावरती पॉयझन न पडल्यामुळे लोकांच्या शरीरात पॉयझन जात नाही आणि त्यामुळे कॅन्सरसारखे मोठे जे धोके आहेत ते होत नाही. आणि विथ तुमच्या आंब्याला एकही डाग नसल्यामुळे मार्केटमध्ये एक वेगळा क्वालिटीचा आंबा मिळतो आणि त्याच्यामुळे दरही बऱ्यापैकी इतर आंब्यांपेक्षा चांगला मिळतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.